जेवायला जाऊ, वेळ द्यायचा नाही असा. क्वालिटी वेळ आपला जो आहे ना बिझनेसच्या वाढीसाठी सातत्याने तुमच्या डोक्यामध्ये हे असलं पाहिजे की नवीन नवीन आयडियाज मला घ्यायच्यात, अशा लोकांना भेटलं पाहिजे. त्या लोकांच्या भले जाऊन बसू दे, दोन तास जाऊ दे, दोन दिवसही जाऊ दे त्यांच्याबरोबर, त्यातनं भरपूर शिकायला मिळेल. पण ज्या माणसांकडे शिकायसारखं काही नसतं, नुसतं येऊन बसणार, टाइमपास करणार, अजिबात वेळ देऊ नका. पाच मिनिटात त्याला चहा पाजून गायब करा त्याला, बिलकुल बरं. हे महाराजांचे शब्द आहेत बरं, हे तुम्हाला वाटेल हा काही सांगायला लागलाय. आता हे सगळं मनुष्यबळ विकास, ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंट, महाराजांनी एवढं कुणालाच जमलं नाहीये. एक एक माणूस महाराजांनी निवडलेला आहे आणि त्याला घडवलेला आहे. एकच प्रश्न विचारतो, असा काय विषय होता की एक एक मावळा महाराजांच्यासाठी मरायला तयार होत होता. मी मरायला तयार आहे प्रत्येक जण म्हणत होता. अहो ते शिवा काशीद सारखा आज एकदम तरुण पोरगा जो पालखीत बसतो शिवाजी महाराजांचं रूप घेऊन, घरी म्हातारी आई आहे, तरुण नुकतंच लग्न झालंय, तरुण बायको आहे त्याची, म्हणजे लहान मुलगा आहे त्याला, हे सगळ्या गोष्टी तो विसरतोय, पण महाराजांसाठी मला मरायचंय हेच त्याच्या डोक्याचं आयुष्याचं ध्येय ठरलेलं आहे आणि तो त्या पालखीत बसतो. मला वाटतं ह्या प्रश्नाचं उत्तर ज्याला सापडेल ना तेव्हा शिवाजी महाराज त्यांना हळूहळू कळायला लागतील. तानाजी मालुसरे पोराचं लग्न ठेवलंय बाजूला आणि चाललेत कुठं? किल्ले घ्यायला, किल्ला सिंहगड घ्यायला, की आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं. पहिलं माझं राष्ट्रीय कार्य काय आहे? शिवाजी महाराजांना आज मी इकडे लग्नात मध्ये वावरणार, फेटा घालणार आणि आज आमटी भात व-, व-, हे ओरपणार आणि शिवाजी महाराज तिथं तलवार घेऊन लढणार नाही, माझ्या नेत्याला मी तर लढू देणार नाही, मी स्वतः तिथं जाणार आहे. मुरारबाजी देशपांडे, आपण त्यांना एवढंच एकदा मुरारबाजी देशपांडे सारखं नेतृत्व म्हणजे म्हणतो ना, असा माणसं महाराजांनी कशी घडवलेत. दुसरीकडनं हायर केलेला माणूस येतो जावळीच्या मोऱ्यांकडनं, तिथे त्यांना ते तिथं जे सापडले जावळीच्या मोऱ्यांकडे आणि त्यांनी त्यांना स्वराज्यात यायचं अपील केले आणि ते आलेले आहेत. आणि ते पुरंदरवर ज्या वेळेस आज पंचवीस हजार लोकांनी ते पुरंदरला घेरलेले आहेत, तिथं हमला करतात आहेत. दिलेर खान पाच हजार सैन्य घेऊन सुलतान ढवा करतो आणि त्या आक्रमण करतो कुठे? पुरंदरावर, की पुरंदर घ्यायचं आहे. आणि ह्याच्यात मध्ये फक्त दोन हजार लोक आपली वर आहेत आणि त्यातली सातशे लोक निवडून आज मुरारबाजींनी खाली त्यांच्यावर आक्रमण केलेलं आहे. आणि त्या आक्रमण केल्यानंतर त्याची ती तलवारीची सफेगंजी पाहून तो दिलेर खान सुद्धा वेडा झालाय, तोंडात उंगली घातली आहे त्यांनी आणि त्यांनी विचार त्याला त्याला ऑफर केली आहे की ऐ ठहरो ऐ सरदार, क्यों शिवा के लिए लड़ता है, हमारे पास आजा, तेरी जिंदगी बना देंगे. सगळी होते, खुल्ली ऑफर होती, डायरेक्ट खुल्ली ऑफर, फक्त हो म्हणायचं होतं मुरारबाजींनी तिथे. मुरारबाजी थुंकतात ते तिथं, म्हणतात ऐ दिलेर, माना कि हमारा वक्त बेईमान है, लेकिन हमारा मराठों का रक्त बेईमान नहीं हो सकता, शिवाजी के लिए लड़ना है.
ही माणसं का लढतात आहेत? काय काय शिवाजी महाराजांनी केलंय? ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंट एवढं काय केलंय की बाजीप्रभू देशपांडे उभे राहतात ते तिथे आणि शिवाजी महाराजांना सांगतायत की राज तुम्ही पन्हाळ पन्हाळा पन्हाळ्यावरून आलेलात, आपण आता विशाळगडाकडे तुम्ही जावा, मी ह्या पावनखिंडीत उभा राहतो, छातीचा कोट करून उभा राहतो, एकाला पुढे येऊन देणार नाहीये, कारण लाख मेले तरी चालतील, लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. राज तुम्ही निघा, कारण आम्हाला माहिती आहे आम्ही जगलो वाचलो, जगलो मेलो, काही झालं तरी आमचे राजे आमच्या कुटुंबाला उघड्यावर पडून देणार नाहीत. साहेब कामावर सुखे मरतो, त्यांचे शब्द आहेत, आम्ही सुखाने मरणार आहे. हे महाराजांची काळजी आहे प्रत्येक मावळ्याच्या बाबतीमध्ये, आणि त्या मावळ्यांना त्याची गॅरंटी आहे. आपल्या लोकांना आपली किती गॅरंटी आहे की आपला मालक उद्या कधी लाथ देईल आपल्यालाच माहिती नसतं. माणसं घडवावी लागतात. मी पुन्हा पुन्हा सांगतोय, चांगली लोकं ओळखा, त्यांचे टॅलेंट ओळखा, त्याचं रंगरूपवर जाऊ नका, त्याच्या आतमध्ये काय पोटेन्शियल आहे आणि हा आपल्या बिझनेसला कुठे नेऊ शकतो त्याच्यावर दोन पैसे खर्च करा, त्याला स्पेशल ट्रेनिंग द्या, त्याच्याकडे माया लावा, त्याच्यासोबत त्याला समारंभाला बोलवा, त्यांना अनेक प्रकारे त्यांना कपडे घ्या किंवा काय असे त्यांना आपलं फॅमिलियर करा, त्यावेळेस तुमची कंपनी ग्रोथ होणार आहे. आज अनेक कंपन्या बघतो आपण, मालक कधी येत नसलं तरी त्या कंपन्या जबरदस्त ठिकाणी चालतात का? त्या मालकांवर तेवढा विश्वास टाकलेला आहे. आणि आपण इथे मला वाटतं थोडंसं लक्ष दिलं पाहिजे या गोष्टींसाठी, आणि हे खूप महत्त्वाचं आहे. शेवटचे काय पाच दहा मिनिटं राहिलेले आहेत माझ्यासाठी. फेल्युअर, मी आता सांगितलं की शिवाजी महाराजांच्या आयुष्यामध्ये सर्वात जास्त जर बघायला गेलं ना तर सगळ्यात मोठी घटना जी झालेली आहे ती सोळाशे पासष्टला पुरंदरचा तह. त्या पुरंदरच्या तहामध्ये शिवाजी महाराजांना वीस वर्ष रक्ताचं पाणी करून अनेक सवंगडी गमावून दिवसाची रात्र रात्रीचा दिवस करून त्यांनी पंचेचाळीस किल्ले, एकोणचाळीस किल्ले महाराजांनी कमवले होते. त्यातले तेवीस किल्ले मोगलांना द्यावे लागले. तेवीस किल्ले संपलं, सत्तर टक्के सत्तर टक्के त्यांना द्यावं लागलं होतं. आणि त्या फक्त काही सोळा सतरा किल्ल्यांवर, मुठभर किल्ल्यांवर महाराजांना अतिशय स्वराज्य चालवणं कठीण चाललं होतं. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येतो का डाऊनफॉल? प्रत्येकाच्या आयुष्यात येतो. पण महाराजांना एवढा जबरदस्त स्वतःचा एक कॉन्फिडन्स होता की काही झालं तरी चालेल, ही परिस्थिती आज ना उद्या मी बदलणार आहे आणि मला फक्त स्थिर राहायचंय. आपण तिथं आपण तिथं थांबतो आणि आपण तिथं व्यसनांच्या आहारी जातो, डिप्रेसमध्ये जातो आणि नाही ते चुकीचं पाऊल उचलतो आणि आपल्या आयुष्याची बर्बादी करतो. जाणार आहेत, कभी सुखी कभी खुशी कभी गम, हे सगळं हे आयुष्याचं तत्व आहे. प्रभू रामचंद्रापासून शिवाजी महाराजांपर्यंत हे कुणाला चुकलेलं नाहीये. हे लक्षात ठेवायचं की फेल्युअर येतच राहणार आहे. कधी ना कधीतरी माझी चांगली नोकरी सुटणार आहे, माझ्या बिझनेसमध्ये आठ दहा लाखाचं मला नुकसान होणारच आहे, जवळची प्राणप्रिय व्यक्ती मी जिच्यावर प्रेम करायचो, जी मला खूप आवडते, ती मला सोडून जाणारच आहे, हे होणारच आहे. ही परिस्थिती आहे, ही काळ आहे. आणि या काळाला उत्तर देऊन सुद्धा मला ठामपणे उभं राहायचंय. कारण असे जगावे दुनियेमध्ये आव्हानाचे लावणे तर नजर भिडून नजरेला आयुष्याला द्यावे उत्तर, आयुष्याला द्यावे उत्तर. हे लक्षात ठेवायचं आहे आपल्याला.
हा आत्मसन्मान आहे, स्वॅट अनालिसिस आहे. मी सांगितलं तुम्हाला कुठं फेल जातोय ना मी. महाराजांनी केलं स्वॅट अनालिसिस त्या काळामध्ये की का मला मोगलांना तेवीस किल्ले द्यावे लागले, का माझा प्रदेश मला तिथे द्यावे लागला त्यांना सगळ्या गोष्टींमध्ये. आज माझ्याकडे काय कमी पडलं तर माझ्याकडे शस्त्र कमी पडले, मला मनुष्यबळ कमी पडलं, अर्थकारण माझं थोडंसं दुबळं पडलं. या सगळ्या गोष्टींवर मला मात करायचे. तीन वर्ष महाराजांनी त्याच्यावर वेळ दिलाय. सोळाशे सहासष्ट ते सोळाशे सत्तर पर्यंत महाराजांनी फक्त आणि फक्त स्वतःला घडवायला वेळ दिलेला आहे. माझ्याकडे जे नाहीये त्याची निर्मिती मी कशी करेन, आणि ती चार वर्ष महाराजांनी केलेली आहे. आपल्याला ती करावीच लागणार आहे. वाईट दिवस येतील, त्या वाईट दिवसामध्ये तुम्हाला विचार करायला लागेल. त्याला म्हणतात गो टू the basics. कशामुळे नुकसान होते माझं, का ऑर्डर निघून जातात आहेत माझ्या, का माणसं तुटतायत माझ्याकडनं, हे सर्व गोष्टींचं तुम्हाला पूर्णपणे तिथं अभ्यास करावा लागेल. त्याला म्हणतात गो टू the basics. आणि त्या चुकांवर तुम्हाला पूर्णपणे.